2016 मध्ये लातूरला पाणी देण्यासाठी आपल्याला रेल्वे पाठवावी लागली होती, जलदूत एक्सप्रेस. पण 2022 मध्ये त्याच मराठवाड्यातील जायकवाडी धरण काठोकाठ भरलं होतं आणि 60,000 क्युसेक वेगानं पाणी गोदावरीत सोडून द्यावं लागलं. ही आयरनी बघा, एका बाजूला पाणी नाही म्हणून लोक गाव सोडतायत आणि दुसऱ्या बाजूला आपण अब्जावधी लिटर पाणी समुद्रात वाहून घालवतोय. मराठवाड्यात पावसाची समस्या नाही, तिथे समस्या आहे वॉटर मॅनेजमेंटची. आज आपण डेटावरती बोलूया. विरोधक म्हणतात वॉटर ग्रीड हा 20,000 कोटींचा जुमला आहे. पण जर मी तुम्हाला सांगितलं की हा प्रोजेक्ट न केल्यामुळे आपण दरवर्षी 4,000 कोटी रुपये पाण्यात घालवतोय तर? Let's decode the Maratha water grid economics. सगळ्यात आधी एक जिओपॉलिटिकल सत्य समजून घेऊया. मराठवाडा मागास का राहिला? 2013 मध्ये विजय केळकर समितीचा अहवाल आला होता. हा रिपोर्ट सांगतो की महाराष्ट्राचा विकास जो अनुशेष बॅकलॉग आहे त्यातील सर्वात मोठा फटका हा मराठवाड्याला बसला. पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांनी त्यांच्या भागासाठी कृष्णा खोऱ्यातले प्रकल्प पूर्ण करून घेतले, पण गोदावरी खोऱ्याकडे लक्ष कुणी दिलं? परिणाम काय झाला? पश्चिम महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न वाढलं आणि मराठवाड्यात शेतकरी आत्महत्या करत राहिले. ही तफावत भरून काढायची असेल तर पारंपरिक पद्धती उपयोगाच्या नाही. आपल्याला डिसरप्टिव्ह टेक्नॉलॉजी हवी आहे. आता इथेच एंट्री होते ती मराठवाडा वॉटर ग्रीडची. IMDचा डेटा बघा. मराठवाड्याची सरासरी पर्जन्यमान हे 700 ते 800 मिलीमीटर आहे. आता इस्रायलचा नकाशा बघा, तिथे पाऊस पडतो अवघा 400 ते 500 मिलीमीटर. तरीही इस्रायल युरोपला फळ निर्यात करते आणि आपण अजूनही टँकरची वाट बघतोय. जानेवारी 2018 मध्ये Devendra Fadnavis सरकारने इस्रायलच्या सरकारी कंपनी मेरेकोट सोबत करार साईन केला. या कंपनीने सॅटेलाइट इमेजरी आणि हायड्रोलॉजीचा अभ्यास करून सांगितलं की तुमच्याकडे पाणी आहे पण ते चुकीच्या ठिकाणी आहे. जायकवाडीत पाणी असतं तर माजलगाव कोरडं असतं, उजनी भरतं तर सीना कोळेगाव मृत असतं. उपाय काय? The loop system. सोप्या भाषेत सांगतो, तुमच्या घरात इन्व्हर्टर असतो ना, लाईट गेल्यावर बॅकअप चालू होतं. वॉटर ग्रीड म्हणजे पाण्याचा इन्व्हर्टर आहे. 11 मोठी धरणं आणि 1330 किलोमीटरची पाईपलाईन. ज्या धरणात पाणी जास्त तिथून ते पाणी असलेल्या किंवा पाणी नसलेल्या अशा धरणात रिव्हर्स फ्लोनी फिरवायचं. आता तुम्ही म्हणाल यात नवीन काय आहे, पाईपलाईन तर पूर्वीपासून होत्या. नाही, इथे आपण दोन मोठ्या गोष्टी मिस करतोय. पहिली गोष्ट PDN अर्थात प्रेशराइज्ड पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क. जुने कालवे अर्थात कॅनल्स ग्रॅव्हिटीने चालतात, पाणी हळूहळू जातं आणि जमिनीत मुरतं. वॉटर ग्रीडमुळे पाणी प्रेशरने पंप केलं जाईल. याचा फायदा काय? शेतकऱ्याला शेतात आता 3 HP किंवा 5 HP motor लावायची गरज नाही. पाणी इतक्या प्रेशरने येईल की तुम्ही थेट ठिबक सिंचन जोडू शकता, अर्थात ड्रिप इरिगेशन. म्हणजे शेतकऱ्याचा विजेचा खर्च झिरो. दुसरी गोष्ट स्काडा टेक्नॉलॉजी.
आज कालव्यातून पाणी सोडलं की ते शेवटी शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही, मध्ये चोरी होते. पण वॉटर ग्रीडमुळे प्रत्येक 5 किलोमीटर अंतर सेन्सर्स असतील. कंट्रोल रूम मध्ये बसून कळेल की कोणत्या गावाने किती पाणी वापरलं. तर पाईप तुटला किंवा कोणी बेकायदेशीररित्या कनेक्शन घेतलं तर 5 सेकंदात प्रेशर ड्रॉप होईल आणि अलार्म वाजतील. ही आहे टेक्नॉलॉजी, हे आहे फ्युचर. आता वळूया आपल्या विरोधकांच्या आवडत्या आरोपाकडे. हा प्रोजेक्ट खूप महाग आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. शेजारच्या गुजरातने सौनी योजना राबवली. त्यांनी नर्मदा नदीचं पूर उद्भव पाणी सौराष्ट्राच्या 115 धरणांमध्ये टाकलं. आज सौराष्ट्राचा कायापलट झालाय. तेलंगणामध्ये मिशन भगीरथ राबवलं, 40,000 कोटी रुपये खर्च केले. आज तेलंगणाच्या प्रत्येक गावात नळाने पाणी येते. जर मोदीजी गुजरातमध्ये हे करू शकतात, केसीआर तेलंगणात करू शकतात, तर महाराष्ट्रात फडणवीस का नाही करू शकत? आपल्याला अडवतंय कोण? इथे येतो तो टँकर इकॉनॉमिक्सचा काळा धंदा. जरा कॅल्क्युलेटर काढा. पुणे महानगरपालिका दरवर्षी टँकरसाठी 80 ते 100 कोटी रुपये खर्च करते. मराठवाड्यात 8 जिल्हे आहेत, 76 तालुके आहेत आणि हजारो गावं. एक टँकर 3,000 ते 5,000 रुपये घेतो. दुष्काळात सरकारी आणि खासगी मिळून रोज अंदाजे 5,000 टँकर धावतात. हिशोब केला तर एका सीझन मध्ये 300 ते 400 कोटी रुपये आपण फक्त डिझेल आणि टँकर वरती जळवतोय. हे टँकर कोणाचे आहेत? तुम्हीच तपासून बघा. 90% टँकरचे मालक हे स्थानिक नेते किंवा त्यांचे नातेवाईक निघतील. वॉटर ग्रीड झाली तर त्यांची दुकानं बंद होतील, म्हणून हा सगळा विरोध आहे. आणि दुसरा पॉइंट, बाष्पीभवन म्हणजेच इव्हॅपोरेशन लॉस. महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण MWRRA चा रिपोर्ट सांगतो की मराठवाड्यातील उष्णतेमुळे 30 ते 40% पाणी उघड्या कालव्यातून हवेत उडून जातं. म्हणजेच आपण 100 लिटर पाण्याचे पैसे मोजतो, पण शेतकऱ्यांपर्यंत 60च लिटर पोहोचतं. उरलेलं 40 लिटर पाणी आपण सूर्योदयाला अर्पण करतोय का? वॉटर ग्रीडमध्ये क्लोज पाईपलाईन आहे, म्हणजेच इव्हॅपोरेशन लॉस 0%. आता सांगा, 20,000 कोटींचा कॅपिटल इन्व्हेस्टमेंट महाग आहे का दरवर्षी टँकर आणि बाष्पीभवनामुळे होणारा हजारो कोटींचा रिकरिंग लॉस महाग आहे? अजून एक मुद्दा मांडला जातो तो ऊसाचा. काही लोक म्हणतात पाणी दिलं तर मराठवाड्यात ऊस वाढेल आणि पुन्हा पाणी संपेल. हे अर्धसत्य आहे. ऊस वाईट नाही, ऊसाला पाणी देण्याची पद्धत वाईट आहे. आपण पाटाने पाणी देतो म्हणजे फ्लड इरिगेशन, ज्यात पाणी प्रचंड वाया जातं. वॉटर ग्रीडमुळे आपण ठिबक सक्तीचे करू शकतो. जर ऊसाला ठिबकाने पाणी दिलं तर 50% पाणी वाचतं आणि उत्पादन देखील 30% वाढतं. म्हणजेच वॉटर ग्रीडमुळे ऊस पण वाचेल, पाणी पण वाचेल. जर हे गणित इतकं सोपं आहे तर हा प्रोजेक्ट का थांबवला?
23 जुलै 2019ला फडणवीस सरकारने 4293 कोटींच्या पहिल्या टप्प्याला मंजुरी दिली. टेंडर निघाले होते. पण 2019च्या अखेरीस काय झालं? 2019 मध्ये सरकार बदललं. नवीन सरकारने काय केलं, तर त्यांनी कामाला स्थगिती दिली नाही, त्यांनी पुनरावलोकन अर्थात रिव्ह्यू सुरू केला. 2.5 वर्ष फक्त रिव्ह्यू चालू होता. कारण काय, तर म्हणे फिजिबिलिटी तपासायची आहे. मित्रांनो, इस्रायलच्या टॉप इंजिनियर्सनी फिजिबिलिटी दिली होती, तरीही आपल्या नेत्यांना शंका होती. आज परिस्थिती काय आहे? Chhatrapati Sambhajinagar मध्ये डीएमआयसी आणि ऑरिक सिटी उभी राहते. जगभरातले इन्व्हेस्टर्स इथे येण्यास तयार आहेत, पण कोणतीही इन्व्हेस्टर फॅक्टरी तिथे टाकू शकणार नाही जर पाणीच नसेल तर. जर आपण वॉटर ग्रिड पूर्ण केला नाही तर समृद्धी महामार्ग असेल पण फॅक्टरी नाही, आणि फॅक्टरी नाही तर मराठवाड्यातील तरुणाला जॉब शोधण्यासाठी, नोकरी शोधण्यासाठी पुणे किंवा मुंबई याचाच आसरा घ्यावा लागेल. हे रिव्हर्स मायग्रेशन रोखायचं असेल तर पाणी हवंच. शेवटी प्रश्न एका पक्षाचा नाहीये, प्रश्न एका संपूर्ण पिढीचा आहे. तुम्ही ठरवा, तुम्हाला टँकर मुक्त मराठवाडा हवाय की टँकर युक्त राजकारण? जरा विचार करा. आणि जर हा डेटा लॉजिकल वाटला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या आमदाराला टॅग करा आणि विचारा, साहेब, ग्रीडचं काम कुठपर्यंत आलंय? मी Malhar Pandey. जय हिंद, जय महाराष्ट्र.